नमस्कार, आज आपण मोबाईलमध्ये Kahoot app कसे इन्स्टॉल करायचे ते बघूया आणि Kahoot ॲपमध्ये आपण Kahoot game कसा क्रिएट करायचा ते बघणार आहोत. सर्वात पहिले आपण प्ले स्टोअरवर जाऊया, तिथे आपण Kahoot नाव टाईप करूया. त्यानंतर बघा, जिथे ओपन शब्द आलेला आहे तिथे तुमचा इन्स्टॉल हा शब्द येईल. माझ्याकडे हे ॲप ऑलरेडी मोबाईलमध्ये असल्यामुळे मी आता ओपनवर क्लिक करेल. त्यानंतर बघा, तुम्ही जेव्हा इन्स्टॉल करणार तेव्हा असा पेज ओपन होईल आणि तुम्हाला साइन अप करावं लागेल. आता आपण साइन अपवर क्लिक करूया. बघा, sign up with your email, इथे तुम्हाला तुमचा ईमेल टाकायचा आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे साइन अपवर क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुमचं इथे म्हणजेच Kahoot ॲपमध्ये अकाउंट क्रिएट होईल. तुम्ही साइन अप विथ गुगल किंवा साइन अप विथ मायक्रोसॉफ्टसुद्धा निवडू शकता. आता माझं ऑलरेडी इथं अकाउंट असल्यामुळे मी लॉग इनवर क्लिक करते. मी लॉग इन विथ गुगलवर क्लिक करते. त्यानंतर मेल ID निवडते. अशा प्रकारे Kahoot dashboard open होतो. बघा, इथं सर्वात खाली home, search, enter pin, create आणि माय गेम्स असं ऑप्शन दिसतंय. आपण होम पेजवर आहोत. आपल्याला जर कोणाची क्विज आपल्याला सोडवायची असेल तर आपण इथून सोडवू शकतो. इथे वेगवेगळ्या प्रकारचे क्विज आपल्याला अवेलेबल असतात. अशा प्रकारे दुसऱ्या सर्च, आपण इथून एखाद्या विषयाशी संबंधित क्विज म्हणजेच Kahoot game शोधू शकतो. एंटर पिन, इथून आपण एखाद्याची क्विज म्हणजेच Kahoot game खेळू शकतो. फक्त आपल्याला इथं गेम पिन नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला त्या गेमचा पिन टाकायचा आहे आणि एंटर करायचं आहे. अशा प्रकारे आपण तो गेम खेळू शकतो. चौथी टॅब आहे क्रिएट. इथून आपण स्वतः नवीन Kahoot game create करू शकतो. बघा, इथे सर्वात पहिले आहे tap to add cover image. आपल्याला आपल्या प्रश्नपत्रिकेला कव्हर इमेज निवडायची आहे. त्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करूया. त्यानंतर एंटर टायटल, आपण टायटल देऊया आपल्या प्रश्नपत्रिकेसाठी.
त्यानंतर डिस्क्रिप्शन लिहूया. त्यानंतर विजिबल टू आपण ओन्ली मी, एव्हरी वन, अनलिस्ट, एव्हरी वनवर क्लिक करूया. त्यानंतर खाली बघा उजव्या साईडला बॉटमला ॲड क्वेश्चन दिलं आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथून आपण प्रश्नांचे प्रकार निवडू शकतो. आपण पहिल्या प्रश्नाचे प्रकार आहे quiz, true or false, puzzle, open ended poll अशा प्रकारे इथं प्रश्नांचे प्रकार दिसत आहेत. आपण पहिला प्रश्नाचा प्रकार निवडूया. त्यानंतर इथे बघा प्रश्नासाठी आपल्याला इथे इमेजसुद्धा सिलेक्ट करता येते. आपण इथे इमेज सिलेक्ट करूया. बघा इमेज आपल्याला डायरेक्टसुद्धा घेता येते, फोटोमधून घेता येते किंवा Kahootची इमेज लायब्ररी आहे त्यातूनसुद्धा घेता येतो, किंवा आपल्याला एखाद्या व्हिडिओशी संबंधित प्रश्न विचारायचे असतील तर आपण इथे व्हिडिओची लिंकसुद्धा टाकू शकतो. आपण Kahoot image लायब्ररीमधून इमेज निवडूया. आपल्याला जी इमेज हवी असेल त्या इमेजचं आपल्याला इथे नाव टाकावं लागतं आणि सर्च केलं की आपल्याला असंख्य इमेजेस इथे बघायला मिळतात. त्यापैकी आपल्याला जी आवडेल तिच्यावर आपण क्लिक करून त्या इमेजला ॲड करायचं. अशा प्रकारे आपण इथे ही इमेज कशी दिसावी यासाठी आपण वेगवेगळे इथे प्रकारसुद्धा निवडू शकतो. अशा प्रकारे आपण एका वेळेस ही इमेज दाखवू शकतो किंवा टप्प्याटप्प्याने सुद्धा आपण ह्या इमेज दाखवू शकतो. इमेज सिलेक्ट केल्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं. आता आपण इथं प्रश्न लिहूया आपला. त्यानंतर आपण पर्याय निवडूया. याप्रमाणे आता या चारही पर्यायांपैकी जे पर्याय बरोबर असेल त्यावर आपल्याला करेक्ट आन्सरला ओके करायचं आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं टाईम लिमिटसुद्धा आपण इथून सेट करू शकतो. आपण 30 सेकंद ठेवूया. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न निवडायचा असेल तर इकडे उजव्या साईडला खाली कोपऱ्यामध्ये प्लसचं चिन्ह आहे, त्या चिन्हावर आपल्याला क्लिक करावं लागेल. दुसरा प्रश्न निवडूया आपण ट्रू ऑर फॉल्समधले.
आता इथे आपण इमेज सेट करू शकतो, इथे प्रश्नसुद्धा निवडू शकतो. आपण इथे इमेज सेट करूया. आपण Kahoot इमेज लायब्ररीमधूनच सर्व इमेजेस घेतोय. अशा प्रकारे सेव्ह करूया. आता आपण आपला प्रश्न टाकू. आता हे म्हशीपासून आपल्याला दूध मिळते, चूक की बरोबर आहे. जर आपल्याला ट्रू ऑर फॉल्स यापैकी जे बरोबर असेल त्यावर आपल्याला क्लिक करून ठेवायचे की जेणेकरून विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिल्यानंतर त्यालाही कळलं पाहिजे आणि आपल्यालाही कळलं पाहिजे. त्यानंतर आपण या प्रश्नाचं इथून टाईम लिमिट सेट करूया, 30 ठेवूया. त्यानंतर अजून तिसरा प्रश्न आपण निवडूया. प्लस साईन खाली उजव्या साईडला प्लस साईन दिसते, त्यावर क्लिक करूया. आपण घेऊया आता पझल ऑप्शन. ठीक आहे, आता इथं आपण एंटर क्वेश्चन घेऊया. आता बघा आपण इथं देऊया. अशा प्रकारे आपण पर्याय निवडले आहेत. विद्यार्थी खालील पर्यायांचा चढता क्रम लावतील त्यांच्या आकारानुसार. इथं आपण पर्यायामध्ये टाकू. अशा प्रकारे तिसरा प्रश्न तयार झाला. इथं आपण इमेज देऊया एक. सेव्ह करूया. आता चौथा प्रश्न तयार करू आपण, ओपन एंडेड. बघा इथं आपण लिहू.
अशा प्रकारे आपण भरपूर पर्याय निवडू शकतो की जेणेकरून विद्यार्थी जे नाव टाकतील ते आपल्याला इथं बरोबर असे दिसतील की जास्तीत जास्त प्राणी कोणते आवडतात तुम्हाला, अशा प्रकारे. पुढे अशा प्रकारे इथं आपण इमेज सेट करूया. अशा प्रकारे आता आपण पाचवा प्रश्न निवडूया, पोल. इथं आपण प्रश्न टाकू. इथे आपण नवीन प्रश्न टाकूया, म्हणजेच कोणता आता आपण लिहू इथे त्यानंतर आपण इथं घेऊया. इथं आपण या प्रश्नाला सिंगल सिलेक्ट किंवा मल्टी सिलेक्ट ऑप्शनसुद्धा सर्व प्रश्नांना करू शकतो. गाड याच्यानंतर आपण हे 5 प्रश्न झाल्यानंतर आपण ही प्रश्न कसे दिसतात ते आपण बघू शकतो प्रिव्ह्यूमध्ये. बघा, हा पाचवा प्रश्न झाला, कोणता प्राणी घराची राखण करतो.
अशा प्रकारे आपली प्रश्नपत्रिका तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला अजून याच्यामध्ये प्रश्न ॲड करायचे असेल तर खाली ॲड क्वेश्चनवर क्लिक करू शकतो, किंवा जर ही प्रश्नपत्रिका तयार झाली असेल तर इकडे उजव्या साईडला वरती सेव्ह ऑप्शन आहे, त्यावर आपण क्लिक करू शकतो. आपण क्लिक करूया. अशा प्रकारे ही आपली प्रश्नपत्रिका तयार झालेली आहे 5 प्रश्नांची. आपल्याला आपल्या प्रश्नपत्रिका म्हणजेच Kahoot गेम जितके तयार केलेले आहे त्या सर्व Kahoot गेम माय गेम्समध्ये सेव्ह असतात. आपण बघूया अशा प्रकारे. बघा आता आपण तयार केलेली प्राणी ही Kahoot गेम. जर आपल्याला ही गेम दुसऱ्यांना शेअर करायची असेल तर बघा कशी शेअर करायची, याच्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर प्ले ऑप्शनवर क्लिक करूया, त्यानंतर होस्ट लाईव्हवर क्लिक करूया आणि इथून आपण सर्वात पहिले ती गेम लिंक शेअर करण्याच्या आधी आपण इथून त्याची सेटिंग चेंज करूया. बघा game option personalize learning off ठेवूया, फ्रेंडली निकनेम ऑन ठेवूया की जेणेकरून जे लोक प्रश्नपत्रिका सोडवतील त्या लोकांना आपलं नाव टाकता येईल. इथून आपण लॉबी म्युझिकमधून आपण त्या गेमचं म्युझिक चेंज करू शकतो. Randomize order of question, randomize order of answer, अशा प्रकारे तुम्हाला जसं योग्य वाटेल तशा पद्धतीने तुम्ही इथून सेटिंग चेंज करू शकता. सेटिंग चेंज झाल्यानंतर बंद करायचं, त्यानंतर परत प्ले करायचं, असाइन चॅलेंजवर जायचं, इथून पर्सनलाइज लर्निंग ऑफ करायची, इथून ह्या गेमची एंड डेट सेट करायची. सर्वात शेवटची घेऊया आपण. क्वेश्चन टायमर ऑनच ठेवायचं, क्रिएट करायचं. क्रिएट केल्यानंतर अशा प्रकारे आपण इथून कॉपी लिंक ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं. कॉपी झाल्यानंतर ही लिंक आपण इतरांना शेअर करायची. व्हॉट्सअप, फेसबुक, आपल्याला जिथं वाटेल तिथून आपण ही लिंक शेअर करू शकतो. मग आपण इथं पेस्ट करूया ते लिंक, पेस्ट. अशा प्रकारे ही लिंक आपली तयार झाली.